मतदान लवकर करायचंय. इथं सगळ्यांचंच मतदान असेल.
त्यांना काय इथल्या इथं शाळेत इथं कुठं कोणाच्या खाली कुणाचं वळू केंद्राकडे गेले चालतंय तरी कुणा कुणाच्या खाली आहे त्यांची सांगा, म्हणजे इथं रिक्षा वगैरे आहे ठेवले ते. हा, तिथं
ज्यांना
ज्या आलेल्या निवडणूक 2025ला महाराज साहेबांनी आणि फिरोजभाईंनी यांनी आम्हाला विश्वास ठेवून आमच्यावर तिकीट दिलेलं आहे आम्हाला. तर आज तुमची सेवा करण्याची संधी तुम्ही आम्हाला मतदानाच्या माध्यमातून विजय करून द्यावी हीच माफक इच्छा. धन्यवाद.
तर नेमकं आपलं गाव आणि प्रभाग आणि काय नेमकं?
नमस्कार, मी पूनम गणेश निकम. माझं गाव गोडवली, पण मी राहते गोळीबार मैदानमध्ये. प्रभाग क्रमांक 17 आहे, गोळीबार विलासपूर.
आणि आपल्याला सामाजिक कार्याची कधीपासून आवड काय लागली?
सामाजिक कार्याची आवड म्हणजे माझे मिस्टर बरेच वर्ष झालं दांडिया विविध कार्यक्रम घेत, म्हणजे डान्स कॉम्पिटिशन असो किंवा बरेच कार्यक्रम त्यांनी गोडोलीमध्ये घेतले. त्यातून बरेच त्यांनी समाजकार्य केले. त्यातूनच मला पण समाजकार्याची आवड निर्माण होत गेली. आणि ह्या 4 वर्षात जसं फिरोजबाई, रुपालीताई, आम्ही जसं एकत्र आमचा ग्रुप झाला तेव्हापासून त्यामध्ये जरा जास्तच आवड झाली.
आणि आता निवडणुकीमध्ये आता तुम्ही काय विजन घेऊन चाललाय आणि काय तुम्हाला ह्या प्रभागात काय नेमक्या पहिल्यांदा समस्या होत्या आणि आता कुठपर्यंत आलं आणि अजून काय तुम्हाला नवीन करायचं आहे?
नवीन करायचं, 4 वर्षापूर्वी बऱ्याचशा समस्या येत होत्या. रस्ते नव्हते, गटर नव्हती, लाईटी नव्हत्या. पण या 4 वर्षात फिरोजबाईंनी, रुपालीताई, मी आणि बाबांच्या माध्यमातून बरीचशीच कामं इथं करून घेतली. बऱ्यापैकी म्हणजे बरीचशीच कामं उरकलेली आहेत. आता जेवढी राहिल्यात तेवढी आम्ही फिरोजबाईंनी मी नगरसेवक झाल्यानंतर आम्ही नक्कीच करू आणि ज्या समस्या असतील त्यांना सोडवण्याचा प्रयत्न तर नक्कीच करू.
नागरिकांना, महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार? मतदान करण्यासाठी काय आवाहन करणार?
नागरिकांना, महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना मी एवढंच नक्कीच आवाहन करेन की अमोल मोहिते दादा हे नगराध्यक्ष पदासाठी आहेत, फिरोजबाई आणि मी नगरसेवक पदासाठी आहे, तर 3 कमळ चिन्हावर मतदान करून आम्हाला बहुमताने विजयी करा, एवढंच मी आवाहन करेन.
दादा, आपला नेमकं परिचय काय?
मी गणेश मारुती निकम, प्रभाग क्रमांक 17 मध्ये गोळीबार मैदान या ठिकाणी राहतो आणि समाजकार्याची आवड आम्हाला पहिल्यापासूनच आहे. आणि छत्रपती नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले तसेच खासदार उदयनराजे भोसले यांच्याकडून आम्हाला यावर्षी भाजप पक्षाच्या मार्फत 2025 नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि या माध्यमातूनच आम्ही आज समाजापुढं आपलं मत मागण्यासाठी आलेलो आहोत.
हा प्रभाग पहिल्यांदा कसा होता, काय समस्या होत्या आणि आता ह्या पुढे तुम्ही जे नवीन काय बदल घडवणार आहे?
हा प्रभाग तसं पाहायला गेलं तर त्रिशंकू भाग होता. येथील ज्या वेळेला आम्ही गेल्या 15 वर्षापूर्वी अक्षरशः येण्या जाण्याला रस्ता नव्हता आणि हा मधला जो भाग आहे त्यात तो जनावरांची म्हणजे डोंगर भाग असल्यामुळं गुरं वगैरे गोडोली गावातील यायचा तो रोड होता. त्यामुळं माणसांना जाण्या येण्याला एवढं अवघड व्हायचं की अक्षरशः दोन्ही बाजूला दाट झाडी होती. पण आता थोडं त्रिशंकू भाग झाल्या त्यानंतर थोडी लोकांची संख्या वाढली आणि फिरोजभाईंच्या माध्यमातून नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या माध्यमातून फिरोजभाईंनी चांगलं काम केलं आणि त्यांना साथ आमची मिसेस पूनम निकम यांनी खूप चांगली दिली. तसेच आमची बहीण रुपालीताई घाडगे यांनी खूप मोठं सहकार्य केलं या भागामध्ये आणि बाबांच्या माध्यमातून सर्व कॉलनीतील रोड झाले, स्ट्रीट लाईट झाल्या, कचरा गाडी चालू झाली. बाईंच्या माध्यमातून स्वतः त्यांनी पदर खर्चातून कचरा गाडी पण चालू केली आणि नगरपालिकेची कचरा गाडी या ठिकाणी चालू झालेली आहे. आणि भविष्यात आमच्या प्रभागाचं ज्या काही समस्या असतील त्या 100% आम्ही यातून मार्ग काढू आणि सॉल्व्ह करू. महत्त्वाचा प्रश्न असा की आमच्या भागाला पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे आणि तो महिला वर्गांसाठी खूप त्रासदायक होतो, कारण चढ उताराचा भाग डोंगर भाग असल्यामुळं काही ठिकाणी पाणी जास्त प्रमाणात येतं, काही ठिकाणी कमी प्रमाणात येतं आणि लोकसंख्या वाढल्यामुळं एकाच पाण्याच्या टाकीवर हा एवढा सगळा भाग असल्यामुळं लोकांना तेवढे जास्त वेळ पाणी पण मिळत नाही. त्यामुळं आता महाराज साहेबांनी नुकतीच जी 32 कोटीची योजना पाण्याची झालेली आहे प्राधिकरणाची, त्याला तूर्त मंजुरी दिलेली आहे आणि महाराज साहेबांनी सांगितलेले 2 ते 3 महिन्यामध्ये हे पाणी आपल्या भागातील गोळीबार मैदानमधील विलासपूरमधील लोकांना मिळावं. आणि महाराजांनी जसं सांगितलंय त्याप्रमाणे मला वाटतं युद्ध पातळीवर काम चालू झालेलं आहे. 70% काम कास भागाकडून येणाऱ्या पाण्याचं झालेलं, फक्त 20 ते 30% भागातलं काम राहिलेलं आहे. निश्चितच 2 ते 3 महिन्यामध्ये आमच्या भागातील महिलांना पाण्याचा प्रश्न हा मार्गी लागेल. तसेच या भागामध्ये रिक्षा स्टॉप असेल, एक प्राथमिक दवाखाना एक अडचण आहे. बस सेवा आमच्या इथल्या महिला वर्गांसाठी झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वयोवृद्ध जे आहेत आमच्या वयस्कर ज्या कुटुंब आहे आमच्या, म्हणजे जे वयस्कर लोक आहेत त्यांच्यासाठी एक नाना नानी पार्क महत्त्वाचा या ठिकाणी झाला पाहिजे. कारण आपण पाहताय तुम्ही संध्याकाळचं 5 वाजता या आमच्या भागामध्ये एवढी स्वच्छता असते, अलीकडच्या बाजूला पलीकडच्या बाजूला कुठली दुर्गंधी नाहीये. लोक फिरायला कमीत कमी 2-3 हजार लोक फिरायला असतात. तर याचाच एक विचार करून आमच्या इथे एक सुंदर असा पार्क द्यावा आणि तो इथं आणण्याचा प्रयत्न आम्ही फिरोजभाईंच्या माध्यमातून आणि नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, खासदार उदयनराजे भोसले यांच्या आशीर्वादातून प्रभाग क्रमांक 17चं प्रत्येकी कोणत्याही अडचणी या ठिकाणी ठेवणार नाही. प्रत्येक अडचणीवर मात करू आणि 100% प्रयत्न करू की लोकांच्या अडचणी दूर झाल्या पाहिजेत.
आणि आत्ताच प्रभाग क्रमांक 17 मधून पूनम निकम यांना महिलातून उमेदवारी जाहीर झालेली आहे. तसेच फिरोजभाई पुरुष वर्गातून ज्या उमेदवार जाहीर झालेले आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी अमोलदादा मोहिते आहेत. तरी सर्वांनी या तिन्ही उमेदवारांना कमळ चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी निवडून द्यावं हीच सर्वांच्या पुढे इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसल्यांचा भारतीय जनता पार्टीचा खासदार उदयनराजे भोसल्यांचा
विजय असो. विजय असो. विजय असो.